चेंज हा झालेला आहे आणि एकंदरीत पावसाची जी काही परिस्थिती आहे ती दिवसेंदिवस सुरव सुरळीत होत चाललेली आहे मी तुम्हाला पहिलेही सांगितलं आहे की पंधरा जुलैपासून त्याची ॲक्टिव्हिटी सुरू होईल आणि ह्या दोन चार दिवसात तो सर्व श्यामसारखा पडणार आहे अजूनही तुम्ही मागचे व्हिडिओ मागचे थमनेल चालून पहा पण पंधरा तारखेला झालेल्या पावसाने बऱ्याच शेतकरी अजूनही हातबल झाला होता की आमच्या भागात कधी आमच्या भागात कधी आहे तुम्हाला मी अजूनही सांगतो एक कालच्याही व्हिडिओमध्ये सांगितले एकवीस तारखेच्या आतमध्ये मी माझी दिलेली टक्केवारी पूर्ण करून दाखवेनच आणि विशेषतः आज आपण पाहतोय की अहिल्यादेवीनगरच्या पूर्व भागामध्ये एंट्री झालेली आहे हिंगोलीमध्ये कळमनुरी वगैरे भागामध्ये चांगली एंट्री झालेली आहे आणि विशेषतः जर पाहिलं आपण प्रेशरचे दाब हे पुढील दोन तीन दिवस अजूनही खूप चांगल्या पद्धतीनं आहे घनसावंगीच्या पूर्व भागामध्ये आज बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका चांगला पाऊस झालेला आहे तीर्थपुरी सर्कलला मी स्वतः गेलतो आज वडीबाचेगाव वगैरे भाग जो आहे वडी काळाची वडी भाग आहे जे सुद्धा मी थांबलो सुद्धा होतो तिथेही काही भागांना त्यांनी चांगल्या पद्धतीने घेतले सुकापुरी सर्कलच्या आजूबाजूचा एरिया असेल पण महाराष्ट्रामध्ये सत्तर टक्के व्याप्ती ही एकवीस तारखेच्या अगोदर दाखवेनच हा असा आपला शब्द होता आणि तो पूर्ण होताना देखील दिसतोय अजूनही सांगतोय की धारूर वर्गीय भागामध्ये पाऊस चालू आहे आता कोणीतरी कमेंट करते की आंबाजोगायला हो देखील सुरुवात झालाय पण आपल्या जवळून गेलाय किंवा आपल्या बाजूने पडतोय यावरतीही टेन्शन घेऊ नका अजूनही तो बरासा भाग कव्हर करणार आहे ही काळजी करू नका तुम्हाला सा वारंवार सांगतो आहे जेवढे काय एवढे फॉलोअर्स बनले आहे एवढ्या काही गोष्टी झाल्या आहेत हे फेक अंदाज सांगून झाले नाही या मित्राने विश्वासाने आपल्याला तो अंदाज घेतला आहे म्हणून त्यांनी सबस्क्राईब केलेलं असतं किंवा जे काही हजार दोन हजार लोक लाईक करत आहेत हे काय विनाकारण लाईक करत नाही हे काही माझ्या जवळची नाहीत त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे फक्त धीर सोडू नका शेवटच्या आठवड्यामध्ये चांगला पाऊस सांगितला आहे ना त्याच्या अगोदरच शेवटचा आठवडा लागवच्या अगोदरच महाराष्ट्राला चांगला पाऊस आपण दाखवूनच देऊ कारण की सिस्टम जी आहे काई -काई ही खूप चांगल्या पद्धतीने बनली आहे गर्मीची लेवलचं तर हद्दपार झाली आहे काही काही भागांमध्ये ढगपुडीसारखं झालं आहे ते काही ठिकाणी ठिकाणी चांदणभरी पाऊस झाला आहे ठीक आहे तुमचा आता फारसा वेळ वाया घालत नाही आहे आज संध्याकाळी सुद्धा कुठे पाऊस पडणार आहे याची मजल घेऊयात सोळा जुलैची आणि अजूनही अ जे काही लातूर जिल्हा असेल परभणी पट्टा असेल बीडमध्येही काही काही ठिकाणी तो पाऊस होणार आहे एकंदरीत परिस्थिती अशी पाहूयात आज गणसावंगी पट्ट्यातल्या काही भागांमध्ये अजूनही पाऊस होईल बीड जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी विजांचा लखलखाट लख पाहायला मिळतोय क्या केज धारूणमध्ये देखील पाऊस पाहायला मिळणार आहे पंधरा जुलैपासून एक दिवस लेट झाला आहे पण पाऊस मात्र थेट आला आहे अजूनही तो होणार आहे आपल्याला फक्त पावसाशी मतलब आहे एक दोन दिवस मागे पुढे झाला कारण की हा शेवटी अंदाज आहे गॅरंटी नाही आहे कारण की तारखा ज्या आहेत ह्या बदलवा बदलत असतात कारण की हवा बदलते पण शब्द मात्र माझे मी अजूनही बदलले नाहीत सत्तर टक्क्याच्याही पलीकडे ती व्याप्ती जाणार आहे आणि तो पाऊस येणार सुद्धा आहे आता बघा आजची संध्याकाळी परिस्थिती जी आहे तो बीड जिल्हा बरासा व्यापक आहे माजलगाव पट्टाही व्यापक आहे दारूळ वगैरे भाग देखील व्यापक आहे गेवराय पट्ट्यातही संध्याकाळ सकाळपर्यंत पाऊस होणारच आहे आणि त्यानंतर आहिला देवीनगर परिसरेचे दक्षिणेकडे भाग देखील आहे दाराशिवमध्ये देखील आज आहे लातूरच्या पूर्वेकडील भागांना बऱ्याच ठिकाणी आहे संध्याकाळच्या वेळेला आणखीन तो भाग कव्हर करणार आहे कारण की ढगांची जी गर्दी आहे ती पूर्वेकडनं पश्चिमेकडे जाणार आहे आता बरेच जण हे म्हणतील की आम्हाला नाही आम्हाला नाही सकाळ लोक बरेचसे भाग होईल मित्रांनो काळजी करू नका नांदेडसह छत्रपती संभाजीनगर नाशिक कायदेवीचा शिर्डी वगैरे परिसर भाग हा संध्याकाळपर्यंत रिमझिम किंवा चांगल्या पावसाच्या रडावरती नक्की येणार आहे तर एकंदरीत आज रात्रीची कंडिशन तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो आणि पुढील दोन तीन दिवसामध्ये कुठे कुठे पाऊस होणार आहे याचाही आढावा हो देतो पण उद्यापासून ज्या ज्या भागांमध्ये अंदाज बदलले असतील ज्यांचे ज्यांचे अंदाज बदलतील उद्यापासून किंवा आज संध्याकाळी देखील बदलतील त्यांच्या खाली मला तुमच्या सगळ्यांच्या कमेंट मात्र आवर्जून दिसल्या पाहिजे अन्यथा आपण ओनली प्राय मेंबरशिप लाईव्हचा जो काही निर्णय आहे तो बावीस जुलैपासून घेणारच आहोत तो मागे परत घेणार नाही त्यामुळे मला तुम्ही ज्या काही टॉर्चर केलं होतं मागच्या काळामध्ये त्या दोन तीन दिवसात तुम्हाला सगळ्यांना तो पाऊस मी दाखवूनच देईल तर आयला देवनगर परिसरला आज संध्याकाळी बऱ्याच ठिकाणी पाऊस होणार आहे जालना गणसावंगी पट्ट्यातही संध्याकाळी होणार आहे नाशिक जिल्ह्यातही संध्याकाळच्या वेळेपर्यंत आज सोळा जुलैला होणार आहे लातूर नांदेड पट्टा हिंगोली परभणी पट्टा बीड पट्टा हा देखील भाग होणार आहे थोडाफार धाराशिव घेईल थोडाफार पुणे परिसर घेईल थोडाफार नागपूर जिल्हा ही बऱ्याचपैकी घेईल आज सोळा जुलैची संध्याकाळपर्यंतची कंडिशन आहे किंवा उद्या पहाटपर्यंतची कंडिशन आहे त्यानंतर उद्याची तारीख कशी झाली की पाहून घेऊया उद्या सुद्धा नागपूर जिल्ह्यामध्ये लवकरची एंट्री आहे नांदेड मेघगर्जनेच्या लढावरती आहे परभणी लातूर जिल्हा देखील ले मेघगर्जनेसह पावसाचा लढा आहे सोलापूर जिल्हा देखील उद्या पावसाच्या होते आहे गरमीची लेवल जर जळगावला छत्रपती संभाजीनगरला अहिलारीविंद्रनगरला असेल उद्याच्या इथे इथेसुद्धा तो पाऊस होणार आहे चिंता कोणी करू नका पावसाबद्दल मी तुम्हाला अजूनही सांगतोय की वीस ते एकवीस तारखेच्या आत मध्ये महाराष्ट्रामध्ये व्यापक असा आणि सर्वक्ष्याम असा पद्धतीने पाऊस आहे फक्त तो गरमीच्या लेवलमुळे टप्प्याआडं टप्प्याआडं तो घेत राहील एक दिवस त्याने बुलढाणा वगैरेचा भाग घेतला आहे पण तिथेही काही भाग सोडले तोही भाग तो पूर्ण करणार आहे पूर्ण क्लायमेट सिस्टीम जे आहे ते चेंज झालेले आहे मी तीस टक्क्या भागाची गॅरंटी घेतली नाही आहे पण सत्तर टक्के भागांना तो आवर्जून चांगला समाधानकारक पाऊस पडेल आणि राहिलेल्या तीस टक्के भागांना त्याला पाणी द्यायचं काम बंद करेल अशी सिस्टम आहे हा दोन चार दिवसामध्ये हा पाऊस कवर होणार आहे त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे सर गणसावंगीचं नाव घेतलं आहे तुम्हालाही स्पेशली काही वेगळं सांगायची गरज नाही तुमच्याही भागामध्ये ती सिस्टम आहे पण तुम्हाला एक विनंती आहे आज सुद्धा आहे सकाळपर्यंत उद्या देखील आहे परवा देखील आहे पाऊस टप्पेनं टप्पे दुपटीनं वातावरण हे चाललात राहणार आहे आणि एकंदरीत कंडिशन अशी आहे ठीक आहे मला फेसबुकला लाईव्ह यायचं आहे त्यामुळे मी थोडक्यात तिथे थो आवडतोय तर बघा पुणेशी एकदा सांगतोय ह्या तीन दिवसामध्ये महाराष्ट्राचा सर्व भाग व्यापक अशी कंडिशन आहे कुठे वळणं भरतील तर कुठे चांदणतून तर कुठे मध्यम तर कुठे पेंडवणी असे हे जे चार प्रकार आहेत पण शेतकऱ्यांना पिकांना जीवदान देईल अशी कंडिशन आहे मादळ मोहीला नाही मान्य आहे थोडा पोळूस तर धीर धरा अवघ्या दोन तीन दिवसापर्यंत तुमच्याकडे तो आहे आजही सकाळपर्यंत काही ठिकाणी होईल आजूबाजूने देखील आपल्याला आज पडदांना दिसला दिवस मावता होता अशी कंडिशन आहे तीर्थपूरच्या साईडकडे काही काही ठिकाणी चांगला पाऊस होतोय आतासुद्धा वातावरणानुसार वाता दिसते आहे बरेचसे भाग तो कवर करणार आहे आणि प्रामाणिकपणे सुद्धा सांगायचं काम करा ही पाऊस ऑलरेडी कुठे कुठे झाला आहे पुन्हा एकदा थोडक्यामध्ये सगळा आढावा देऊन जातोय आज संध्याकाळी नाशिक जिल्ह्याचा बराचसा भाग आहे छत्रपती संभाजीनगर जालना परभणी बीड जिल्हा लातूर जिल्हा नांदेडपट्टा हिंगोली पट्टा सोलापूर पट्टा सुद्धा आज पहाटेपर्यंत आहे सोळा जुलै ते सतरा जुलैच्या पहाटेपर्यंत हा पाऊस होईल त्यानंतर पुणे परिसरामध्ये श्रीगोंदा शिर्डी प नेवासा हे जे काही पट्टे आहेत या भागात देखील होणार आहे त्यानंतर नागपूर वर्धा चंद्रपूर हा देखील भाग आहे आणि बुलढाण्याचा काही दक्षिणेकडील भाग हा उद्याच्या डेटपर्यंत आहे संध्याकाळपर्यंत कोणत्याही क्षणी तो पहाटेपर्यंत होऊन जाईल उद्या लवकरच पूर्वी विदर्भात पावसाची एंट्री होते उद्याचा रडार देखील पाहूयात कोणत्या कोणत्या टायमिंगला होण्याचा अंदाज आहे उद्या परत नांदेड लातूरचे पूर्व भाग आहेत संध्याकाळपर्यंत कर्नाटकचा देखील या बराचसा कव्हर करणार आहे आणि ही कंडिशन अजूनही दिवसेंदिवस वाढत जाते त्यामुळे तुम्हाला वीस किंवा एकवीस तारखेचा सर्वश्याम सगळा भाग येईल अशी कंडिशन देतोय एकोणीस तारीख सुद्धा चांगली आहे एकोणीस तारखेलासुद्धा सुद्धा जवळपास एकोणीस तारीख जी आहे ती सतरापेक्षाही भारी येणार आहे म्हणजे जवळपास माझ्या म्हणण्यानुसार एकोणीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत हा मराठवाडा जवळपास निम्याहून अधिक म्हणजे नव्वद टक्क्याच्या व्याप्तीचा हा होऊन जाईल अशी कंडिशन आहे तर मानवत वगैरे सुद्धा भाग आहे तुम्ही असाल जळगाव तो सुद्धा भाग आहे पण कम कंडिशन अशी की थोडा दोन दिन, दोन दिन, दोन दिवसाचा धीरा आपल्याला काही भागांना घ्यावा लागणार आहे काही जणांच्या आजूबाजूला पडलाय कोणाच्या नंतर पलीकडे पडलाय तर हे चालत राहणार आहे पण तीन चार दिवसामध्ये चांगल्या पद्धतीनं कंडिशन आहे देखील सांगण्याचा प्रयत्न करतोय छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश भागांमध्ये आज पाऊस होण्याचे चान्सेस आहेत पहाटेपर्यंत वैजापूर असेल गंगापूर असेल पैठण असेल आंबड वगैरे भागामध्येही कंडिशन चांगले आहे मध्यरात्रीपर्यंत रात्रीपर्यंत झिम वगैरे चालू होईल अशी ही कंडिशन आहे अंतरावाली तेबी पाऊस सुरू म्हणतात नक्कीच धन्यवाद एकंदरीत ही अशी परिस्थिती आहे मित्रांनो इकडे राजेगाव सर्कल असेल सॉरी राजाटाकर सर्कल असेल इकडे देखील चांगला रडा बनलेला आहे इथेही पाऊस होणार आहे माजलगाव पूर्व भागातही आज होणार आहे ह्या सगळ्या कंडिशनचा आढावा तुम्हाला दिला आहे धाराशिव कळम म्हणताय तिथेही तो पाऊस होण्याचे चान्सेस आहेत मित्रा जालना नेर परिसर देखील आहेत पण दोन दिवसाचा तीन दिवसाचा कालावधी घेईन कालपासून त्यांनी सुरुवात केली पंधरा जुलैपासून ह्या तीन दिवसात तो आढावा पूर्ण होईल गणसावंगी पट्ट्यामध्ये आजही संध्याकाळी पावसाचा अंदाज आहे एकंदरीत आपला जो काही लईव्ह होता आठ नऊ मिनटाचा तो झालेला आहे सगळ्यांनी फेसबुकवरती या सगळ्यांना फेसबुकवरती जो काही लईव घेतो मी तो कमेंट घेण्यासाठी असतो जय शिवराय धन्यवाद